सर्व जलद रेल्वे गाड्यांना धर्माबाद रेल्वे स्थानकावर थांबा मिळावा यासाठी गेल्या दहा वर्षापासून शहरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते व पत्रकार बांधवांनी केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्याकडे पाठपुरावा करत होते. परंतु या मागणीकडे केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी दुर्लक्ष केलं. मात्र भाजपा राष्ट्रीय सदस्य रवींद्र पोतगंटीवार आणि खासदार प्रतापराव चिखलीकर यांच्या माध्यमातून केंद्रीय रेल्वे मंत्री यांच्याकडे सातत्याने पाठपुरावा करून प्रलंबित मागणी पूर्ण करून घेतली आहे. रवींद्र पोतगंटीवार व खासदार प्रतापराव पाटील चिखलीकर यांच्या नेतृत्वाखाली केंद्रीय रेल्वे मंत्री व राज्य रेल्वे मंत्री यांची दिल्लीत भेट घेऊन धर्माबादकरांच्या प्रलंबित मागण्यांचा पाढा वाचला. अखेर नरसापूर नगरसोल जलद गाडीला धर्माबाद स्थानकावर शनिवारी व सोमवारी दोन दिवस थांबा देऊन मागणी मान्य करण्यात आली. त्यामुळे शहरातील पानसरे चौकात बुधवारी भाजपा पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी फटाक्यांची आतषबाजी करून जल्लोष साजरा केलाय. यावेळी भाजपा प्रदेश कार्यकारिणीचे सदस्य रवींद्र पोतगंटीवार, सनीत शक्करवार, शिवराज पाटील गाडीवान, अशोक पाटील वडजे, संजय पवार, रामेश्वर गंधलवार, साईनाथ शिरपुरे, अमित मुंदडा, लक्ष्मण वडनावर, माधव पाटील कदम, नानक सिंग ढिलो, बी एम गोणारकर, सतीश मोकमपल्ले, अविनाश पिंगळे, प्रवीण गायकवाड, शंकर डाकोरे, सूरज अशोक सुरजकर यांच्यासह भाजपा पदाधिकारी, नागरिक, व्यापारी उपस्थित होते. Shivshahi News प्रतिनिधी नारायण सोनटक्के, धर्माबाद.
करांसाठी खुशखबर. सर्वांच्या धर्मांतराकडून खूप दिवसापासून प्रलंबित मागणी होती. जवळपास दहा ते पंधरा वर्षापासून नगरसोल नरसापूर किंवा विशाखापट्टणम एका सुपरफास्ट एक्सप्रेसला थांबवण्यासाठी माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांच्या माध्यमातून त्यांच्या सातत्यपूर्ण पाठपुराव्यामुळे अश्विनी वैष्णव रावसाहेब पाटील दानवे यांनी आता आपल्याला सोमवार आणि शनिवार जलदगती एक्सप्रेसला दोन दिवस प्रायोगिक तत्वावर थांबा मिळालेला आहे. त्यासाठी धर्मांतराकडून, रेल्वे प्रवाशाकडून, सगळ्याकडून माननीय खासदार प्रताप पाटील चिखलीकर यांचे खूप खूप हार्दिक अभिनंदन आणि धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news डॉट कॉम या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.